नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
तू खाल बसिले. दोन कुस्त्या वई ग्यात तुन्या. दोन वई ग्यात, मना लक्ष आहे या. समिती, समिती. मनाकडे काहीच नाहीये. समितीकडे, मनाकडे फक्त माईक शे. हा तुम्ही घर लई जा. सर्व कुस्तीप्रेमींचं, कुस्ती शौकीनांचं, आलेल्या प्रेक्षकांचं या बालाजी रथोत्सव समितीतर्फे मी हार्दिक स्वागत करतो.
बालाजी रथ उत्सवाकडनं कुस्तींसाठी जे काही भाविक आलेले आहेत, जे काही प्रेक्षक आलेले आहेत, त्या सर्वांचं बालाजी रथ उत्सव समिती व कासारे ग्रामस्थ यांच्यातर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
हॅलो.
कुस्तीच्या आखाड्याजवळ जे काही मित्र उभे आहेत, त्यांनी कृपया बाजूला व्हायचं आहे. कुस्तीच्या आखाड्याजवळ.
अण्णा, खाल बसिला. तुम्हाला पाय पडी लिहू का मी? पाय पडू का तुम्हाला? तुम्ही वर या, मी तुम्हाला पाय पडस, वर या. अरे खाल बसा ना तुम्ही. ए भाऊ, रुमालवाला, खाल बस ना. सर्व मित्रांचं या.
ए राधा सोनी, तुम्हाला पाय पडू का रे? खाल बसिला ना. या बाकीनासलं तर काही नाही राहिलं ना. पंचांना, मागच्या पंचांना पण दिसत नाहीये. याच्या समोर उभे आहेत ना, यांनी खाली बसून घ्या, नाही तर मग वरती तरी येऊन जा. कृपया पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं. आखाड्याच्या जवळ जी काही गर्दी आहे ती बाजूला करावी.
हा, हा, बोला. शेतका, ते लाईट, ते ऐकी नाही ना. ते काय सांगितलं? तिला काय म्हणत दादा? अहो पोलीस दादा, हे आहेत ना, आता थोड्याशा कुस्त्या राहिल्या आहेत, यांना बाजूला घेऊन घ्या. सगळ्यांनी ज्या दोऱ्या लावलेल्या आहेत त्याच्या मागे उभे राहा. ज्या दोऱ्या लावलेल्या आहेत त्याच्या मागे उभे राहा. उलटी उडी मारतो तो. कोणी मारली उलटी उडी? मारून दाखव एकदा परत. हो डबा कोण आहे का? हो काका, लागेल का कुस्ती? नाही, इकडे या तुम्ही, इकडे या. कुस्ती लागेल नाही ना? एक मिनिट इकडे या, इकडे या. हो हो बाबा, बिलाल दादा, हो बिलाल दादा, एक मिनिट मध्ये, एक मिनिट इकडे या ना, इकडे या तुम्ही. मी काय म्हणस, बिलाल दादा पण, बिलाल दादा, ओ बिलाल दादा, तो आशपाकले मला. बिलाल दादा, तो डबा इकडे ना, 2 मिनिटं इकडे इकडे या, इकडे इकडे. ए इधर आ रे, इधर आ, इकडे या. हे बघा, हा 500 रुपये, हा हा डबा आणि 500 रुपयाची कुस्ती लावून द्या यांच्यावरती. इकडे द्या. आबा आबा, समीर मालेगाव आणि आसपास पिंपळनेर, 500 रुपये डबा. हा डबा लागला नाही कुस्ती. ठीक आहे, इकडे द्या. 500 कुठे? हा हा, ठीक आहे, चले झालं, बस बस. डबा. बालाजी भगवान की, जरा आवाज द्या. बालाजी भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की. दोस्ताना हॉटेल बारी होई बरं का? दाखवा नाव घेऊ का? समीर मालेगाव आणि अशफाक पिंपळनेर, खंडू निजामपूर, किरण पवार नांदवड नांदगाव, प्रथमेश बच्छाव चांदवड, संदीप निजामपूर याशी जोड आहे. लवकरात लवकर तयारी करायची आहे.
चला रमेश पैलवान दुसानेकर यांचं देखील या ठिकाणी योगदान आहे. मोठी कुस्ती चालू आहे. पंच, पंच. दुसऱ्या कुस्त्या तयार व्हा पैलवान, ज्यांचे नाव घेतले मी. आदरणीय दादासाहेब, ही जरा गर्दी मागे घ्या. गड छोटं होत चाललेलं आहे. टाइम बघा, त्या कुस्तीला टाइम द्या. 4 मिनिटं, 5 मिनिटं काहीतरी असतील त्या. ही गर्दी बाजूला घ्या, या कुस्त्या बाजूला लावा. अरे बोल बजरंग बली की जय जय. गर्दन खेच, गर्दन खेच आणि अटॅक, अटॅक करण्याचा प्रयत्न, कानाखाली आवाज काढण्याचा प्रयत्न. पैलवान जेव्हा हात चालवतो तेव्हा हा हात मानेवरती आणि कानाला. कुस्तीमध्ये घ्या, कुस्तीमध्ये घ्या, कुस्तीमध्ये घ्या. थांबा थोडं. गर्दन खेच चालू आहे. कुस्ती लावा. थांबा, थांबा. हे बघा, हो भाऊ, राहुल, नाव दिलं का इथं? नाव दिलंय. ज्यांनी ज्यांनी कुस्ती लावलेली आहे, समितीकडे नाव नोंदा. ती कुस्ती कशावरती आहे? कुस्ती मारल्यानंतर मग ते काय होतं की याला काय द्यायचं नेमके असं होतं. आदरणीय विकास सर, पहलवान. बघा, डाव बघा. आदरणीय पोलीस दादा, अहो, यांना थोडस मागे घ्या, थोडस. हे ऐकत मला दिसत नाही इथून. द्या यांना थोडस, द्या तर, द्या ना रपाटा, द्या थोडा, द्या थोडासा रपाटा, असं करा ना मागे. बघा, ही कुस्ती बघा, त्यांची तब्येत बघा, त्यांच्या मांड्या बघा, पैलवान बघा कसा आहे.
या कुस्तीवरती रोहिदास पैलवान पंच म्हणून काम पाहत आहेत. जुने पैलवान आहेत ते, त्यांचा बी एक डाव आहे पॅटर्न, कलाजंग. कलाजंग मारणारे आमचे रोहिदास पैलवान.
हो भाऊ, हिरवा टी शर्ट पैलवान, चला खाली बसा. हे इथं उभे आहेत ना, खाली बसून घ्या, खाली बसून मी दिसत, बसा खाली.
सचिन भाऊ हिरे यांचे देखील योगदान आहे. ही पब्लिक त्यांनी खाली बसवायची आहे मालेगाववाले. वाह वाह वाह, टांग खेच आणि गर्दन खेच, वाह, अतिशय छान. हिस्सा मारण्याचा प्रयत्न, वाह. डाव करा पैलवान, डाव करायचं, जांग धरायचं नाही, लंगोट पकडायचं नाही. 1600 रुपये सोनू, भूषण आणि विनोद भाऊ मालपूर यांच्याकडनं 1600 रुपये. हो, समितीकडे जमा करा पैसे. बघा मित्रांनो, माणसाचा काही भरोसा नाही, लक्षात घ्या. जन्माला आला त्याला मृत्यूला जायचं आहे, पण नाव कसं कमवायचं हे त्याच्या हातामध्ये आहे, लक्षामध्ये घ्या. माणूस कसा असावा, त्याचं कार्य कसं असावं, त्याची कीर्ती कशी असावी हे त्याच्या कामामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये दिसते. 1100 रुपये इम्रान भाई मालेगाववाले यांना राहुल भाऊ फिरवत आहेत. राजू भाऊ,
राहुल आपण ना म्हणा, 5 मिनिटं दिलेले होते.
मी काय म्हणतो हो भाऊसाहेब, थोडी ही आपली गावकरी मंडळी थोडं मागे सरका तुम्ही. बघा, वाह, मोठी जोड आहे. बालाजी भगवान की जय. इम्रान भाई मालेगाव वाले, वाह. दंड दंड ठोकून जरा आवाज काढायचा. आताच्या पैलवानांच्या दंडांचा आवाज येत नाही. आदरणीय अनिल दादा, तुम्हाला स्टेजवरती बोलवलं आहे. बिलाल दादा या कुस्तीवरती पंच म्हणून काम पाहतील आणि कुस्तीवरती लक्ष ठेवा. तुम्ही थोडे मंडळी बाजूला लागा, इकडे लागा. चला भाऊ, यांना थोडं मागे घ्या ना, घ्या मागे घ्या, सरका मागे, थोडं तुम्ही मागे सरका.